कुठली तिथी होती? कन्यागती बृहस्पतीसी बहुधान्य नाम संवत्सरेसी सूर्य चाले उत्तर दिगंतेसी संक्रांती कुंभ परियेसा शिशिर ऋतू माघ मासी माघवद्य प्रतिपदा असित पक्ष प्रतिपदेसी शुक्रवारी पुण्य दिवशी श्री गुरु बैसले निजानंदी. आशीर्वाद दिला, तुमचं सर्वार्थानं कल्याण होईल. मी तिकडं पोचलो याची खूण काय? तर शेवंतीची फुलं तुम्हाला उलट्या दिशेने पाठवू. ही जी आहेत ना आसनाखाली घातलेली, यातली चार फुलं येतील, ती तुम्ही वाटून घ्या. ओक्साबोक्शी रडतायत हो सगळे शिष्य. आणि पाहता पाहता दृष्टी आड झाले स्वामी.